टमाटे 2-3, एखादी काकडी, थोडंसं अद्रक, हे तोडलेल्या पालकमध्ये जे आता उद्या खराब होईल असं पालक, पेरू शिरला त्याचे हे तुकडे, पेरूचे पानं, पिंपळाचे पानं, हा चिंचेचा पाला, याचा हा आता 3 ग्लास ज्यूस होईल. एका माणसाने दिवसभर प्यावा किंवा 3 लोकांनी सकाळी ज्यूस प्यावा. मिक्सर खराब होऊ नये म्हणून मी अर्धा पाला घेतला, या जारमध्ये टाकला, 2 ग्लास पाणी टाकलं आणि अर्धा पाला आता पुन्हा हे करणार. अशा रीतीनं मिक्सरची काळजी घेतली. पिण्यायोग्य असा ज्यूस झालेला आहे आणि दिवसातून तुम्ही 3-4 वेळा पिला तर खूपच तुमच्या प्रकृतीत सुधारणा जाणवेल. स्वस्त, मस्त आणि सीझनल, म्हणजे विदर्भात किंवा महाराष्ट्रात सफरचंद नकोत, केळं किंवा मोसंबी किंवा द्राक्ष हे स्थानिक फळ याच्यात टाकावं. ते नसेल तर गूळ, कारण हा शेवटी ऊसापासून बनलेला आहे, याला अग्नितत्व म्हणतात. तर लहान मुलांना 2 चमचे, शाळेतल्या पोराला 1 कप आणि मोठ्या व्यक्तीला दिवसातून 2-3 ग्लास हा ज्यूस असला तर त्याचे अनुभव, चमत्कार घ्या आणि मला सांगा. ह्या ग्रीन ज्यूसमध्ये क्लोरोफिल असतं, जे अँटीबायोटिकसारखं काम करतं. आणि माझा नंबर मी तिथं देतच आहो. तुम्ही हा महिनाभर ज्यूस घ्या, तुमचं डोकेदुखी, अंगदुखी, ताप हे तुम्हाला आलं का, तुम्हाला गोळ्या घ्याव्या लागल्यात काय, मला या नंबरवर सांगा. लहान मुलांना आपण जे आता उठसूट दवाखान्यात नेतो ते 2-2 चमचे लहान मुलांना देऊन बघा आणि त्याचा अनुभव पहा.